एक्झिट पोलचा अंदाज समोर आलेला आहे आणि या अंदाजामध्ये महायुतीचं पारडं हे जड असलेलं पाहायला आहे बहुमताचा आकडा गाठण्यात या ठिकाणी पक्षांना मात्र अपयश आल्याचं पाहायला मिळत आहे एक्झिट पोलच्या अंदाजानं उत्सुकता वाढलेली आहे तेवीस तारखेच्या निकालाकडे आता सर्वांचं लक्ष असेल एक्झिट पोलचा अंदाज हा आता समोर येतोय महायुतीचं पारडं या ठिकाणी जड असल्याचं पाहायला मिळत आहे सर्वांच्या नजरा आता तेवीस तारखेकडे असतील तेवीस तारखेला निकाल लागणार आहे या निकालामधून आता सर्वच गोष्टी स्पष्ट होतील मात्र काल जी टक्केवारी झालेली आहे बुधवारी मतदान पार पडलेलं आहे एक्झिट पोलच्या अंदाजानुसार या ठिकाणी महायुतीचं पारडं हे जड असलेलं पाहायला मिळत आहे बहुमताचा आकडा गाठण्यात पक्षांना मात्र या ठिकाणी अपयश येत असल्याचं पाहायला मिळतं आहे एक्झिट पोलचा अंदाज हा समोर येतोय में बीजेपी के और उनके अलायंस के बारे में लोगों में गुस्सा था और गुस्सा लोगों ने पूरा ताकत के साथ वोट के माध्यम से सरकार पर उतारा है आज भी जो रिजान जो जब वोटिंग चल रहा था तब हम पूछ रहे थे तो सभी महाराष्ट्र से निकाल यही रहा था एमवीए महाराष्ट्र में बहुमत में आएंगे 170 के ऊपर महाराष्ट्र में एमवीए की सीटें आएंगी जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते त्या त्यावेळी भाजपला फायदा होतो असं आपण नेहमीच बघितलेलं आहे आताही चांगल्या प्रकारे वाढलेली आहे त्यामुळे आमची जी महायुती आहे महायुतीला महा याचा फायदा होईल हंड्रेड पर्सेंट नियम घेऊ का अलायन्स मेजॉरिटीचे आहे काही कोणसे सर्वे आणतो नियम घेऊ का मोदी चारसो साडेचारस पाच नहीं याचा इसी प्रकार सर्वे है लेकिन जमीन पे अलग बातें होती है और वो हमने देखी है इसका अर्थ यही है इस महाराष्ट्र में यम आ रही है मी अगोदर सुद्धा म्हणालो होतो की या राज्यातली जनता निश्चितपणे महायुतीला समर्थन देईल आणि आज मतदान झाल्यानंतर जे काय सगळे एक्झिट पोलचे रिझल्ट येत आपल्याला जे दिसत आहे त्याच्यामधनं स्पष्ट चित्र आहे की राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल म्हणजे माझ्या हातात काही आकडे आहेत पी मार्क जे आहेत ते म्हणतं की एकशे सदोतीस ते एकशे सत्तावन्न येईल जो सभे आहे त्यांचं म्हणणं एकशे पन्नास ते एकशे सत्तर येईल पोल डायरी म्हणते एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी चाणक्य म्हणते एकशे बावन्न ते एकशे साठ याचा अर्थ हे स्पष्ट आहे की एकही संस्थेचा एक्झिट पोल हा अगेन्स्ट महायुती नाही आहे बरी तादा लोक महाविकास आघाडी के पीछे खडे होते दिखाई दे रहे हैं और आज भी हमने जो वोट पड़े हैं मैंने बहुत जगह जाकर देखा मतदाताओं से भी बात की और बड़े ही उत्साह से वो कांग्रेस के पीछे खड़े होते हुए मुझे दिखाई दिए और मुझे ऐसा लगता है कि लातूर जिलों में सारी कांग्रेस की सीटें हम जीत जाएंगे सुन रहे थे क्या हो रहा है तो उसमें से पता लग रहा था कि काफी बदलाव जो है लोगों में आया है और यही कारण है कि अभी चार कुछ जो तुम्हारे जो सर्वे कंपनीज है एक्जिक। एक्जिक। उनका जो एग्जिट पोल आया है उसमें तीन जो है लोग बोल रहे हैं कि माइसी की सरकार आ रही है और मुझे भी पूरा विश्वास है महायुति की सरकार आएगी लेकिन जिस तरह हमने माहौल देखा है महाराष्ट्र का उसके मुताबिक महायुति को ही मतलब लोग अब आप करेंगे और आ, महायुति का मुख्यमंत्री बनेगा ऐसा में पूरा विश्वास है मेरी पार्टी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया को ज्यादा सीटें ना मिलने के बावजूद भी मेरे कार्यकर्ताओं ने महायुति के हर उम्मीदवार का हमने प्रचार किया है और जो तो दलित और बुद्धिस्ट लोगों का वोट है ये मैक्सिमम हमारे महायुद्योगों में मिला है या मतलब मिला है इसीलिए जो एग्जिट पोल की रिपोर्ट भी आ रहे हैं और जो रुझान आएगी जो रिजल्ट आएगी तो उसमें महायुद्योग को क्लियर मेजोरिटी मिलेगी